सो हॅलो मित्रांनो, आपलं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की रात्रीचं कुठं चाललाय, तर मित्रांनो आपण चाललोय बघा Mumbai ला, कारण की आपल्याला परत हॉस्पिटलला जायचं आहे बघा, टाटा हॉस्पिटलला. तिथं आपली अपॉइंटमेंट आहे बघा CT स्कॅनची. आपल्याला CT scan करून मग नंतर डॉक्टरला भेटायचं आहे बघा, त्याच्यामुळे चाललोय आपण. तर रात्रीचा प्रवास आहे बघा मित्रांनो, तर तुम्हाला दाखवणार आहे बघा आजचा प्रवास आपण. तुम्हाला याच्या पाठीमागं पण दाखवलं होता बघा मी, पण त्यावेळेस येतानाचा दाखवलेला, जातानाचा दाखवला नव्हता. चला तुम्हाला जातानाचा प्रवास दाखवतो बघा. आता आपण चाललोय बघा बारामती, जेजुरी, मोरगाव आणि सासवड, पुणे असं या मार्गात चाललोय बघा. तर गेल्या वेळेस आपण बघा मेन हायवेने गेलो होतो. तर चला मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा. तर आज पण आपला भाऊच आहे बघा, गाडी चालवतोय. चला मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा.
पाच चौदा निघणार बरं
सगळं सामसूम आहे बघा, एक बी गाडी आपल्या रोडला नाही. हायवेला गेल्यावरती भरपूर गर्दी असते बघा, पण बारामती मोरगाव रोडला जास्त गाड्या नसतात बघा, कवचित एखादी गाडी येते बघा. आता मोरगाव चौकात आलोय बघा, मोरगाव चौक आहे. हे बघा मित्रांनो, चोर कस काय कोंबड्यांची गाडी करते ते. प्रत्येक वेळेस मित्रांनो कोण ना कोण असतंय बघा माझ्या संग, पण ह्या वेळेस फक्त आम्ही दोघंच चाललोय बघा. पाठीमागं मस्तपैकी असा बेड केलाय, कटाळा आला की जायचं मागं निवांत पडी मारायची बघा. <laughs> आणि ड्रायव्हरला बी कटाळा आला की आमचा ड्रायव्हर बी लगेच पाठीमागे येऊन पडतो बघा. तसं जर ड्रायव्हरला आमच्या झोपच येत ना बरं का, शक्यतो डायरेक्ट ते ह्याच्या टोल नाक्यावर थांबतो बघा जाऊन, खारघरलाच.
खारघर.
आधी मध्ये अजिबात ठेपा नसतो कुठे. ते अचानक एखाद्या वेळ डोलका बिलका लागला तर मग तेवढ्या पुरतं तोंड पिंड धुवायचं, एक 4-5 मिनिट थांबायचं आणि निघायचं बघा. पेट्रोल पंपावर थांबलोय बघा पेट्रोल भरायसाठी. थोडं पेट्रोल भरूया आणि थोडं फ्रेश बी होऊया बघा. तर कुठला पेट्रोल पंप आहे मित्रांनो नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये.
जेजुरी आली बघा मित्रांनो. लांबूनच तुम्हाला जेजुरी गड दिसत असेल बघा. समोर जे आहे झाड आले ते आडे 2 मिनिटं लागत. जास्त स्पॉट आलेत बघा, त्याच्यामुळे रात्रीचं दिसा नाही, त्याच्यामुळे गाडी थांबवून बघा आपण साफ करतोय बघा काच. आता आपण जेजुरीत आहे बघा. मित्रांनो, आता आपण आहे बघा बापदेव घाटमध्ये. तुम्ही बघू शकता बघा आपली पुणे सिटी कशी लुक लुक करते बघा. जणू का आकाशात तारे कसे लुक लुक करतात तशीच बघा सिटी दिसते बघा. बघा कशी सिटी एकदम कडक मध्ये. फायनल मित्रांनो आलोय बघा आता दवाखान्याच्या एरियात आहे. आता वाजलेत बघा 5, तर 5 वाजता आपण पोचलोय बघा इथं. तर थोडा वेळ आराम करूया. आज काय आपण झोपलो नाही बघा जास्त, कारण आम्ही दोघंच होतो त्याच्यामुळं. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा तुम्हाला प्रवास नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्या मित्रांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, थांबूया इथेच.